Hotel परिवार, इथली लज्जतच न्यारी. नाश्त्याची उत्तम सोय असलेलं ठिकाण. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी शेजारी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
ठाणे जिल्ह्यातील मुंब्रा येथून एक संतापजनक घटना घडल्याचे समोर आलं आहे. मुंब्र्यामध्ये अवघ्या दहा वर्षाच्या चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करण्यात आलेला आहे. नराधम केवळ लैंगिक अत्याचारावरच थांबला नाही, तर त्याने चिमुकलीवर लैंगिक अत्याचार केल्यानंतर तिची हत्या देखील केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. नराधमाने चिमुकलीला खेळणी देण्याचे आमिष दाखवलं, त्यानंतर तिला घरात नेलं आणि तिच्यावर अतिप्रसंग केला. नराधम आरोपीने चिमुकलीवर लैंगिक अत्याचार केल्यानंतर चिमुकलीला खिडकीमधून खाली फेकून दिल्याची माहिती मिळते. घडलेल्या या संतापजनक प्रकारानंतर आरोपी आसिफ अकबर मंसुरी याला अटक करण्यात आलेली आहे. मुंबईतील ठाकूरपाडा परिसरामध्ये ही धक्कादायक घटना घडली. आरोपीने चिमुकलीवर लैंगिक अत्याचार केल्यानंतर तिला इमारतीच्या खिडकीतून उंचावरून फेकून दिले. या चिमुकलीचा मृतदेह आजूबाजूच्या लोकांना दिसल्याने त्यांनी घटनेसंदर्भामध्ये पोलिसांना त्वरित माहिती दिली. यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. बारा तासांच्या आत पोलीस नराधमापर्यंत पोहोचले. चौकशी दरम्यान आरोपीने या संदर्भामध्ये कबुली देत सारा प्रकार सांगितला.
India twenty four news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.